लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून kolhapur लोकसभेसाठी शाहू महाराज आणि संजय मंडलिक अशी लढत होते. महायुती आणि महाविकास आघाडी यांच्याकडून जोरदार प्रचारही आता सुरू झालाय, तर सोशल मीडियावरही आता तुंबळ युद्ध पाहायला मिळतंय. त्यातच काही आक्षेपार्ह पोस्टबाबत काँग्रेसचे नेते आणि आमदार सतेज पाटील यांनी पोलीस ठाण्यात धाव घेतली आहे. असं नेमकं काय घडलंय पाहूयात.
संजय मंडलिक वारंवार एक वक्तव्य करतायत, शाहू महाराजांच्याबद्दल आदराचं स्थान आहे, तर मग राज्यसभेला वर त्यांना का पाठवलं नाही? कुणाचा तरी बळीचा बकरा करायचा म्हणून शाहू महाराजांना उमेदवारी कुणीतरी दिली आहे. थेट रोख तुमच्यावर दिसतोय त्यांचा.
हं. नाही, मला वाटतंय अ, आत्ताची वैचारिक लढाई चालू आहे आणि या वैचारिक लढाईमध्ये शाहू महाराजांनी उतरावं अशी तमाम कोल्हापूरकरांची इच्छा होती. कारण की देशात आता जे अ, गढूळ वातावरण निर्माण झालेलं आहे आणि या गढूळ वातावरणात शाहू महाराजांच्या माध्यमातून एक निर्णायक भूमिका, महाराष्ट्राची भूमिका दिल्लीत जावी. राज्यसभा हा एक विषय वेगळा आहे, लोकातून त्यांनी जावं अशी साधारणपणे अपेक्षा असल्यामुळे ते लोकसभेला उमेदवार म्हणून पुढे येत आहेत आणि जनतेचे उमेदवार, जनतेची निवडणूक आहे, त्यामुळे आता राज्यसभेवर जायला पाहिजे होतं, हे जायला पाहिजे, ठीक आहे, हे बोलायला हरकत नाही, परंतु शेवटी लोकांच्यातून निवडून जाण्याची भूमिका ही आमच्या सगळ्यांची त्यांच्या बाबतीतली आहे.
मोदी की मोदी की
पण हसन मुश्रीफ हसन मुश्रीफ यांनाच धरून म्हटले की हसन मुश्रीफ म्हटले की शाहू महाराजांना आम्ही निवडणुकीच्या रिंगणात उभा राहू नका, हे आदराचं स्थान आहे असं म्हणत होतो. पण वैयक्तिक ठिकाणी टीका व्हायला सुरुवात झाली. इकडून जर वैयक्तिक टीका झाली तर मग या स्थानाचं काय होईल, अशा पद्धतीचा एक इशारा.
नाही, मला वाटतं वैयक्तिक टीका टिप्पणी दोन्हीकडून होणं अपेक्षित त्या ठिकाणी नाही आहे आणि म्हणून आम्ही आमच्या पातळीवर सगळ्यांना सूचना दिलेल्या आहेत किंवा वैयक्तिक टीका टिप्पणी कुणी माझ्या स्तरावरून कुठेही ती होणार नाही याची दक्षता घेऊ. ही निवडणूक वैचारिक आहे आणि शाहू महाराजांना लोकसभेत पाठवावं यासाठी लोक आसुसलेले आहेत, लोकांची इच्छा आहे आणि म्हणून वैयक्तिक टीका टिप्पणीला काय फार आमच्याकडून महत्त्व दिलं जाणार नाही, परंतु तिकडनंही सोशल मीडियाच्या माध्यमातून काही गोष्टी होत आहेत. आता ते कोणाच्या कंट्रोलमध्ये नाही आहेत, काही गोष्टी ज्या कंट्रोलमध्ये नाहीत त्या आपण काही करू शकत नाही, परंतु आमचा प्रयत्न राहील की निवडणूक चांगल्या पद्धतीनं पारदर्शक म्हणूया किंवा एक वैचारिकरित्या लोकांना कन्व्हिन्स करण्याचा आमचा प्रयत्न राहील. त्यांच्याकडून देखील भाजपकडून मी यांच्याकडून म्हणत नाही, भाजपकडून ज्या पद्धतीचं एक वेगळे व्हॉट्सॲप मेसेजेस चालू आहेत, मी स्वतः काल जिल्हा पोलीस प्रमुखांना जिल्हा पोलीस प्रमुखांना पत्र दिलेलं आहे की अशा पद्धतीचे चुकीचे मेसेजेस महाराजांच्या बाबतीतले चालू झालेले आहेत आणि ते आलेले आहेत आणि म्हणून आत्ता सुरुवात तिकडनं झालेली आहे, सुरुवात इकडच्या खालच्या कार्यकर्त्यांनी केलेली नाही आणि आमची काही मान्यता नाही त्याला, असं काही घडत असेल तर त्याला काही मान्यता आमची नाही आहे, म्हणजे माझी शंभर टक्के नाही. आणि म्हणून पहिले मीच तक्रार जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून तीन दिवसापूर्वी जिल्हा पोलीस प्रमुखांच्याकडे दिलेली आहे की चुकीचे मेसेजेस महाराजांच्याबद्दल पसरवले जात आहेत, एस एम एस, व्हॉट्सअप येत आहेत आणि म्हणून त्याच्यावर कारवाई करू म्हणून मी ऑलरेडी पत्र दिले.
Kolhapur लोकसभेचे काँग्रेसचे उमेदवार शाहू महाराज छत्रपती यांच्या संदर्भात चुकीचे मेसेजेस सोशल मीडियावर व्हायरल झाले. याबाबत सतेज पाटील यांनी kolhapurच्या पोलीस अधीक्षकांकडे तत्काळ तक्रार दाखल केलेली आहे. Lokmat डॉट कॉमसाठी kolhapurहून मी दुर्वा दळवी.